हा, हात हात काढा ना ते. हां.
मला जर मारलं तुम्ही बघा.
मारलेलं.
रेकॉर्ड करा, मला मारताय.
तुझ्या
मला शिवाय देऊ नका साहेब.
चौथ्या चोप म्हणतो नाही तर गांडीत बांबू घालेल आता. कोण येणार तुमचा कंप्लेंट? कोण येणार?
अंगद, गाडी घेऊन का रे अंगद?
काय तुमचा कंप्लेंट कोण येणार?
चष्मा घेऊ दे साहेब मला तुम्ही.
आपण बघा, ज्या ठिकाणावरून आपण अन्न खातो, तोंडाने अन्न खातो आणि ते अन्न आपण ज्या ठिकाणावरनं विसर्जन करतो त्या ठिकाणी पोलीस म्हणतंय मी तुझ्यात बांबू घालतो. आमचे जे सुज्ञ नागरिक आहेत, अभ्यासक आहेत, ते त्यांनी समजून घेतात कसं खायचं आणि कुठून ते बाहेर काढायचं. त्या बाहेर काढण्याच्या ठिकाणावरनं जर पोलीस म्हणत असतील आम्ही त्या ठिकाणी बांबू घालू, तर SP साहेब, आपण त्या वर्दीमध्ये असलेल्या गुंड प्रवृत्तीच्या पोलिसांना हा व्हिडिओ बघून मुख्यमंत्र्यांकडेच आज गृह विभाग आहे, मुख्यमंत्री साहेब काय कारवाई करणार आहेत ते आपण त्यांना तर विचारूच, पण जे ज्यांच्यासोबत ही घटना घडलेली आहे त्या घटनेच्या संदर्भात आपण त्यांच्याकडनं आता सविस्तर ऐकून घेऊया. पोलीस क्राईम न्यूजमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तुम्ही नांदेडमध्ये तुमचं जन्मगाव आहे, पण नांदेडवरनं येऊन ह्या लातूरमधल्या पोलिसांची जी काय आहे पंचनामा, तो पंचनामा आज तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राला दाखवत आहात पोलीस क्राईम न्यूजच्या माध्यमातून. तर तो तुमचा परिचय आणि नेमकं तुमच्यासोबत काय झालेलं आहे आणि मूळ कारण काय आहे, असं पोलिसांनी तुमच्यासोबत का वागणूक दिलेली आहे तुम्हाला?
थोडक्यात सांगतो, मी नांदेडला असतो. श्रीकर फड नाव आहे माझं. मी एक शून्यातून व्यापार उभे केलेले आहेत आणि अंबेजोगाई येथे पूस गाव आहे, तिथे पद्मावती माताच्या आशीर्वादाने मी एक तिथे जागा विकत घेतलेली आहे. त्या गावामध्ये एक पेट्रोल पंप व्यवसायाला जागा भाड्याने दिलेली आहे, कमर्शियल NA केलेला आहे. त्या जागेत एक 33 kV कमकुवत झालेली सिमेंट पोलची लाईन होती, ती स्थलांतरित करण्याकरिता 5.5 लाख रुपये महावितरण अधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे कॉन्ट्रॅक्टर यांच्या खात्यात टाकलेले आहे. सुपरविजन महावितरणला भरलेलं आहे आणि त्यामध्ये त्यापूर्वी त्यांनी एक 2 लाख रुपये लाच मागितली होती, ती दिली नाही. ती दिली नसल्यामुळे त्यांनी तार पोलचे बेकायदेशीर काम केले. 3-3.5 लाख रुपये त्याच्यामध्ये त्यांना मिळाले, ते खाल्ले.
पण सँक्शन तिथं ओपन झालं की सँक्शन UGCचं होतं, SLD लावलेलं नव्हतं, तिसऱ्याचं इन्स्टिमेट लावलेलं होतं. महावितरणचं सर्व काम जे आहे SLDवर होतं. मग ते हां, आता एकंदरीत तुम्हीच विचार करा ना, जेव्हा SLDच नाही आहे, एस्टिमेटच माझं नाही, मग SLD माझं नाही आहे तर इन्स्टिमेट माझं कुठून झालं?
म्हणजे पूर्ण बोगस आहे ते.
हे बोगस काम झालेलं आहे. त्या संदर्भाने त्यांच्यावरती दंड लागला, महावितरण प्रतिमा मलिन झाली, एकावर दंड लावला, आरोपीने मान्य करत भरला. त्यांचं त्यानंतर कर्तव्य, शासकीय कर्तव्य तर काम नीट करून देणं, ते केलं नाही. त्या संदर्भात कोर्टात गेलो असता 156 आधारे त्यांच्यावरती महावितरण अधिकाऱ्यांवरती 420, 409, भ्रष्टाचार 7 व संगनमत 34 कलम लागलेले आहेत, गुन्हे नोंद झालेले आहेत. त्यांना वाचवण्याकरिता परत बीडचे पाच अधिकारी आले, त्यांनी परत स्वतःच बेलला पळाले. त्याच्यामध्ये ACB महासंचालकांनी सांगितलं त्यांच्यावरती गुन्हे नोंद करा. मग ह्या सर्वांना वाचवण्याकरिता आता आपले लातूर येथील MIDC अधिकारी अरविंद बुलबुले, दानी आणि मिसाळ साहेबांनी चुकीचे अहवाल, चुकीचे आदेश देण्यास सुरुवात केली. मी त्यांना म्हटलं ऑन कॅमेरा माझे 4 प्रश्न उत्तर द्या, माझे पैसे कुठे गेलेत, आज रोजीपर्यंत काम कुठे गेलं?
म्हणजे हे प्रश्न जे आहेत ते तुम्ही कोणाला कोणाला प्रश्न विचारत होतात तुम्ही?
महावितरण अधिकारी मुख्य अभियंत्यांना विचार.
मग ह्याच्यामध्ये पोलीस कुठून आले?
मग मी त्या कार्यालयात बसून होतो. जवळपास 200 ते 400 चक्कर माझ्या ह्या 2 वर्षात पूर्ण औरंगाबाद, अंबेजोगाई, बीड व लातूर या ठिकाणी झालेले आहेत. ते येत नव्हते. ऑन कॅमेरा मी 4 प्रश्न त्यांना करणार होतो. जावक क्रमांक न एखादा आदेश द्यायचा तेव्हा जावक क्रमांक देऊन आदेश द्यावा लागतो. जावक क्रमांक न देता आदेश दिला होता. मग त्या आदेशाबद्दल मला काही 4 गोष्टी विचारायच्या ते येत नव्हते. त्यांनी मग एक मेल दिला मला की आम्ही ऑन कॅमेरा आपल्याला काही बोलणार नाहीत. बाबा तुम्हाला कशाची भीती आहे? तुम्ही भ्रष्टाचार केला नाही ना, तुम्ही सरकारी कर्मचारी आहेत, तुमच्या कनिष्ठांनी भ्रष्टाचार केला, मग ऑन कॅमेरा उत्तर द्या ना.
त्यांचं नाव काय त्यांचं?
अरविंद बुलबुले त्यांचा मेल आहे माझ्याकडे, मी आपल्याला मीडियांना त्याची प्रत दिलेली आहे.
बरं, असा पण आरोप होतोय की तुम्ही त्या कार्यालयामध्ये डांबून घेतलं होतं स्वतःला.
साहेब, 400 चक्कर जर तुम्ही नांदेडहून करत असाल 2 वर्षामध्ये, तुमच्या लोकांवर दंड लागलेले आहेत आणि तुम्ही तिथं उपस्थित नसाल तर मी किती दिवस तिथं बसायचं? आणि मी डांबून घेतलेलं नाही. डांबून घेणं म्हणजे कुठेतरी स्वतःला बंदिश करून घेणे. साहेब, मी ह्यांच्या वरिष्ठांना मेल केला, हे लोक येत नाही आहेत, समोर येत नाही आहेत, असे मेल देत आहेत आणि मला ते तिथून बाहेर काढत होते. मग मी म्हणलं बाबा मी दार तिथे पाणी प्यायला गेलो असता दार होतं छोटंसं, दाराला ढकलून बसलो, त्यात आत खटका नाही आहे, लॉक नाही आहे, काही नाही, ते बसलो होतो आणि सांगितलं होतं महावितरणचे वरिष्ठ अधिकारी आल्यास चार प्रश्नाचे उत्तर माझे दिल्यास ऑन कॅमेरा मी इथून समाधानकारक जाईल किंवा कमीत कमी मेल द्यावा त्यांनी.
खरोखरच फडसाहेब, तुम्हाला ज्या पद्धतीनं म्हणजे तुमच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केल्यानंतर तुम्हाला पोलिसांनी मारहाण केलेली आहे का? म्हणजे पोलिसांनी तुम्हाला काय कशासाठी मारले की पोलिसांकडनं म्हणजे तुमच्या विरोधामध्ये कुणी काय दाखल वगैरे केलेलं होतं?
आता या संदर्भाने तुम्ही पोलिसांची हलचल डायरी तुम्ही स्वतः तपासावी. त्यामध्ये त्यांना कोणी काही निमंत्रण दिलेलं नव्हतं. ते तिथं आले, आल्यानंतर बाकी 4 पोलीस जे होते त्यांनी समाधानकारक मला फक्त हे पकडलं होतं. पण समाधान चावरे यांनी जसं काही एखादी सुपारी घेऊन आल्यासारखं गलिच्छ शिवीगाळ करत एक झापड मारला. मी म्हणलं साहेब मारू नका मला, तरी त्यांनी मारलं. त्यानंतर बाहेर अशी कॉलर ओढून एवढा प्रयत्न पायात पाय टाकून, एक PI आहेत, MPSC परीक्षा दिलेल्या आहेत, पायात पाय घालून पाडण्याचा प्रयत्न करत होते. पत्रकारांचे कॅमेरे चालू होते म्हणून त्यांनी नंतर ते पाय बाजूला काढला, गाडीत बसवलं, त्यावरही त्यांचं समाधान झालेलं नाही. त्यानंतर त्यांनी डॅश डॅश ठिकाणी तुमच्या बांबू घालतो आणि गलिच्छ शिव्या ज्या इथं मी देऊ शकत नाही अशा गलिच्छ शिव्या दिलेल्या आहेत. ठीक आहे ना, मी व्यापारी आहे साहेब. आमचा प्रत्येक ठिकाणी एक व्यापारी उभा टाकलेला असो, आमलेटवाला असो, चहावाला असो, हेअर सलून करणारा, वस्त्र घेऊन बसणारा व्यापारी असो का एखाद्या हॉटेलमधला किंवा बारमधला कर्मचारी असो, बार मालक असो, हे सगळे व्यापारी आहेत. मेडिकल दुकानदारसुद्धा व्यापारी आहे.
बरं, नेमकं आता मला काय म्हणायचं आहे, नेमकं आता ह्याच्यामध्ये कुणाकुणावर तुम्ही गुन्हे दाखल केलेले आहेत आणि आता पोलीस स्टेशनला म्हणजे ही पत्रकार परिषद तुम्ही आयोजित केलेली आहे, ही पत्रकार परिषद कशासाठी आयोजित केलेली आहे आणि कुणाच्या विरोधामध्ये तुम्ही गुन्हे आता दाखल करण्याचे बाकी राहिलेलं आहे?
नाही, आता ही तर जे महावितरण अधिकारी, मुख्य अभियंता,
तो विषय तर कोर्टामध्ये चालूच आहे.
नाही नाही, त्या अगोदरच्या ते बीडच्यांवरती गुन्हे नोंद झालेत. आता त्यांना असं बघा, चोराला मदत करणारा, गुन्हेगाराला मदत करणारा हा आरोपी असतो. मग ह्यांनी आता त्यांना मदत केलेली आहे, तर ह्यांना त्यांनी त्यांच्यावरती गुन्हे नोंद करावेत आणि त्यांना मदत करण्याकरिता हे तुमचे जे समाधान चावरे जे आहेत, फिर्यादीला आरोपी करतात, ह्यांच्यावरती तिथे मुन्ना देशमुख आहेत, जे इलिगल हे करून मला त्याच्यामध्ये खोटे कलम लावून खोट्या FIRमध्ये अडकवतात घरात घुसखोरीसारख्या अशा अधिकाऱ्यांवरती, म्हणजे दोन पोलीस अधिकारी मुन्ना देशमुख, PI समाधान चावरे आणि महावितरण अधिकारी अरविंद बुलबुले, दानी आणि मिसाळ साहेब यांच्यावरती गुन्हा नोंद करावा माझं हे आपल्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आणि विशेष म्हणजे मी त्यांच्याकडे तक्रार दिलेली आहे. 11/11/2025 रोजी तक्रार पण दाखल केलेली आहे.
त्या संदर्भामध्ये तुम्ही DYSP साहेबांसोबत चर्चा केलेली आहे. DYSP साहेबांच्या सांगण्यानुसार म्हणजे तुम्ही म्हणजे DYSPने तुम्हाला कन्व्हिन्स केलं, तुम्ही कन्व्हिन्स झालात. जर गुन्हे दाखल नाही झाले तर पुढची तुमची भूमिका काय राहणार आहे?
DYSP साहेबांनी मला समाधानकारक उत्तर दिलेलं आहे. त्यांना पहिल्या दिवशी 28 तारखेपासून कळालेलं आहे चुकीचे गुन्हे नोंद झालेले आहेत. मला निश्चितच आदरणीय SP साहेब, आदरणीय DYSP साहेब यांच्यावर विश्वास आहे, ते मला न्याय देतील. आणि मला नाहीच मिळाल्यास वरी IG साहेब आहेत, मला तिथेही नाही मिळालं, सन्मान्य न्यायालय आहे. पण मी मला विनाकारण जो एक दिवस मला लॉकअपमध्ये बसवलेला आहे त्यांना मी कमीत कमी एक वर्ष सन्मान्य न्यायालयाच्या आदेशाने, कोर्टाच्या आदेशाने, कोणती कस्टडी म्हणता तुम्ही, ती न्यायालयीन कठडी, पोलीस कठडी नाही जे कोर्टामध्ये जे जेलमध्ये बसवतं, न्यायालयीन कोठडीमध्ये एक वर्ष त्यांना मी बसवणार. कारण माझ्याकडे तसे सर्व पुरावे असताना मी एक व्यापारी आहे, माझ्यासह अन्याय झाला आहे. मला संविधान अधिकार दिला आहे अन्यायाविरोध लढण्याचा, तुम्ही लढत आहे आणि तो लढणार, निश्चित विजय होणार साहेब.
खरोखरच त्यांनी हात जोडून विनंती केलेली आहे की मी त्यांना लॉकअपमध्ये बसवणार म्हणजे बसवणार.
आणि 7 वर्षाची सजा जी आहे, 7 वर्षाची सजा जी आहे भ्रष्टाचाराची, भ्रष्टाचारातील आरोपींना मदत करण्याची 420 409 यामध्ये त्या महावितरण अधिकाऱ्यांना पण 7 वर्षाची सजा निश्चितच होईल. कारण साहेब सर्व पुरावे ऑलरेडी आहेत आणि समितीने दिलेले आहेत, गुणवत्ता नियंत्रण समितीने दिलेले आहेत, व त्यांच्यावर नियंत्रण ठेवणं महाराष्ट्र शासनाने दिलेले आहेत, त्यांनी दंड भरलेला आहे. त्यांनी एवढा आरोगंडपणा करायला नाही पाहिजे, ते लोकसेवक आहेत. तर त्यांनी सो सॉरी म्हणून येऊन जर काम नीट केलं असतं तर हा एवढा विषय वाढला नसता साहेब. पण 2 वर्ष सफर केलेला आहे, माझं खूप नुकसान झालेलं आहे, मी बँकेचं कर्ज काढलेलं आहे, आता माघार नाही साहेब. एखादा जर माणूस चुकून, एखादा सरकारी कर्मचारी आहे आणि एखाद्याने चुकून चूक झालेली आहे तर ती माफ करावी ह्या मताचा मी पण आहे, निश्चित करायला पाहिजे. पण एखादा जाणीवपूर्वक संघटित कट करत असेल तर त्यांना उत्तर देणं हे माझं कर्तव्य आहे, ते मी करणार आहे. आणि मी व्यापाऱ्यांना सांगतोय, घाबरायचं नाही साहेब, महाराष्ट्र आपला बदलत आहे आणि सगळ्यांनी एक छोटा 2000चा 4000चा कॅमेरा आमलेटचा गाड्या असला तर लावावा आणि हे जे असे जे आरोगंड अधिकारी आहेत त्यांचा व्हिडिओ व्हायरल करावा. पूर्ण प्रशासन, पोलीस प्रशासन कधीही खराब नसतं, 1-2 अधिकाऱ्यामुळं पूर्ण पोलीस प्रशासन नाव खराब होतं. आपल्या माध्यमातून एवढंच सांगू शकतो SP साहेबांना, DSP साहेबांना, ह्या जे एक दोन नासके कांदे जे आहेत त्यांना कृपया त्वरित बाजूला करावे, एवढंच आपल्या माध्यमातून सांगू शकतो.
तर खरोखरच ही झाली व्यापाऱ्याची बाजू. आता आपण ज्यांनी खरोखरच मी जो सुरुवातीला व्हिडिओ दाखवलेला आहे त्या अधिकाऱ्याची सुद्धा मी जाऊन मुलाखत घेणार आहे आणि ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर हात उचललेला व्हिडिओ आहे त्या व्हिडिओच्या संदर्भामध्ये पोलीस अधीक्षक काय कारवाई करतात त्या संदर्भातसुद्धा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हच्या माध्यमातून लातूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तांबेसाहेब, मी तुमचीसुद्धा मुलाखत घेणार आहे. आपल्याला काय बोलायचं?
मला खरोखरच जर आपण मीडियानी जर मदत केली तर मला महावितरण अधिकाऱ्यांना समोरासमोर 5 ते 6 प्रश्न विचारायचे आहेत, त्यांची तयारी असेल तर मी त्यांच्यासमोर विचारायला तयार आहे किंवा माझ्या हे 4-5 प्रश्न उत्तर द्यावेत.
ते प्रश्न काय आहेत ते पोलीस क्राईम न्यूजवर मांडा.
साहेब, महावितरण अधिकाऱ्यांची बेकायदेशीर लाईन माझ्या जागेत होती, ती स्थलांतरित आम्ही 5.5 लाख रुपये दिलेले आहेत. त्या 5.5 लाख रुपयाचं आज रोजीपर्यंत काय काम झालेलं आहे, त्याचे बिल मला आजपर्यंत भेटलेलं नाही. लाईन स्थलांतरित झाले आहे का? महाराष्ट्र शासनाने जे पत्र दिलेले आहेत भूमिगत केबलने काम करा, त्या पत्रावरती आजपर्यंत काम केलेलं आहे का? त्यानंतर आपल्या लोकांनी दंड भरलेला आहे, महावितरण प्रतिमा मलिन झाले, कामात गैरकृत्य केले, निष्काळजीपणा केलेला आहे, ते निष्काळजीपणा दुरुस्त करण्याचं पत्र काढलेलं आहे का? का तुम्ही सुधारित मंजुरी पत्र का देत नाही? एखादं जर समजा ठीक आहे चूक झालेली आहे, सुपरविजन चूक झालेली आहे, तुम्ही दंड लावता, सुपरविजनमधील झालेल्या चुकांची दुरुस्ती करून सुपरविजन दुरुस्ती पत्र किंवा सुधारित मंजुरी पत्र का देत नाही? याच्या मागचं मला स्पष्ट कारण कळतं की मी व्यापारी असल्यामुळं त्यांना भीती आहे की हा पुढं नुकसान भरपाईला जाईल, तर का जायला नाही पाहिजे? मी ते पण मी आपल्या माध्यमातून विचारतो, मी का जायला नाही पाहिजे?
तर खरोखरच तुमचं जे काही नुकसान आहे ते कायद्याच्या माध्यमातून तर तुम्हाला भेटेलच, पण ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासनाने ज्या पद्धतीनं वर्दीचा वापर चुकीच्या ठिकाणी झालेला आहे असं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पोलीस क्राईम न्यूजवर दाखवलेलं आहे. ज्या पद्धतीनं जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यापर्यंत मी येत आहे. ह्याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.